नवनवीन अपडेटसाठी GK news मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे राजकीय क्षेत्रात खळबळ माजवणारी, पाहूया सविस्तर.
मी दिलीप संतराम राठोड, भारतीय जनता पार्टीचा माजी तालुकाध्यक्ष, 3 वर्ष तालुकाध्यक्ष पदावर होतो. भाजपाचं एकनिष्ठेने कार्य करायचो आणि जवळपास 25 ते 30 वर्षापासून मी भाजपमध्ये सतत कार्यशील होतो आणि माझ्या सहकार्यामुळे जवळपास DB Patil 2 वेळेस आमदार झालेत, सुभाषराव वानखेडेजी एक वेळेस खासदार झालेत, हेमंत पाटील एक वेळेस खासदार झालेत आणि यावेळेस भीमरावजी केराम ज्यावेळेस निवडून आलेत यातसुद्धा माझा मोलाचा वाटा आहे. कारण ज्यावेळेस निवडणूक काउंटिंगचं झाले, भीमराव केराम निवडून आले, त्यावेळेस मी संध्याकाळी म्हणजे आमच्या समाजाचं रोज पत्करून मी निवडणूक कालावधीमध्ये कार्य केलो. प्रदीप नाईक साहेबांना विरोध केलो, भीमराव केराम साहेब निवडून आले, समाजाचं रोज पत्करलो आणि समाजाच्या धाकाने मी संध्याकाळी रात्री बीत बीत घरी आलो. एवढं आम्ही पक्षासाठी कार्य करून पक्षांनी कडून मला जी अपेक्षा होती त्या अपेक्षेनुसार कधीच मला म्हणजे न्याय मिळाला नाही. मागच्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या वेळेस <clears throat> मला सूर्यवंशी पाटील साहेब माझ्या घरी आले, त्यावेळेस पक्ष भाजपचे सूत्र सूर्यवंशी पाटलांकडे होते. संध्याकाळी घरी आले, त्यांनी मला म्हटले की सकाळी तुम्ही या, 20 लाख रुपये डिपॉझिट घेऊन या पक्षाचं फंड आणि हे 20 लाख रुपये हे आपल्याला जिल्हा परिषदमध्ये खर्च करता येईल, तुम्ही AB form घेऊन जा. परंतु मी ज्यावेळेस सकाळी 8 वाजता AB form घेण्यासाठी सूर्यवंशी पाटलांकडे गेलो, 2000च्या नोटा असल्यामुळे 20 लाख मी खिशातच घेऊन गेलो आणि ज्यावेळेस मी खिशातून पैसे काढत होतो त्यावेळेस सूर्यवंशी पाटील म्हणेत तुमची तिकीट कटली म्हणे, कारण तुम्ही सुधाकर भोयरचे समर्थक आहात. या अशा गटबाजीला मी कंटाळलो. माझी उमेदवारी कट करून त्यावेळेस जे मुंबईला वास्तव्य करत असतात असे ॲडव्होकेट रमण जायभाय यांना उमेदवारी देण्यात आली. वास्तविक पाहता जिल्हा परिषद निवडणुका ह्या ग्रामीण भागातल्या निवडणुका असतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मुंबईच्या लोकांना उमेदवारी देणे आणि त्यावेळेस रमण जायभाय तिसऱ्या क्रमांकावर होते, म्हणजे पक्षाचं सुद्धा नुकसान झाला. माझा बी एक 15-20 वर्षाचं पक्षामध्ये कार्य केलेलं मला सुद्धा काही मिळालं नाही. अशा पद्धतीचं वारंवार जे माझ्यावर अन्याय होत आहे, तरी यावेळेस <clears throat> माझी पत्नी भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष आहेत. जवळ मागच्या 7-8 महिन्यापासून तालुकाध्यक्ष पदावर कार्यरत होत्या. तरी आपण वारंवार म्हणजे अपेक्षा बाळगायचं पक्षाकडून, आज ना उद्या कधीतरी आपल्याला न्याय मिळेल. परंतु दिवसेंदिवस हे पक्षाचे जे कार्य आहेत भाजपचे, एक किळसवाणं वाटत आहे मला. कारण लोकसभा निवडणुकीच्या आधीच अशोकराव चव्हाण साहेबांचं भाजपमध्ये प्रवेश झाला. मग आता भाजपवाले हे काँग्रेसवाल्यांचे सतरंजा उचलत राहायचं का? कालच भाजपची भोकर विधानसभा क्षेत्रामध्ये जे मीटिंग होती त्या ठिकाणी भोकरचे जिल्हाध्यक्ष, आमचे जे उत्तर नांदेडचे जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख साहेब यांचं मला फोन आला की तुम्ही राजीनामा का दिलात भाजपचा? तर त्यांना मी प्रश्न केलो की देशमुख साहेब, तुमच्याच मतदारसंघामध्ये आज तुम्हाला काँग्रेसवाल्याची सतरंजी उचलण्याची पाळी येत आहे, मग हे तुमच्यावरच अन्याय होत आहे. मग किशोर देशमुख साहेब मला म्हणे नाही, मी आज जिल्हाध्यक्ष आहो म्हणे, तुमच्यावर अन्याय होऊ देणार नाही, तुम्हाला येत्या निवडणुकीत जिल्हा परिषदची उमेदवारी देऊ शकतो याची खात्री देतो म्हणे. मी किशोर देशमुख साहेबांना म्हटलो की ज्या अर्थी तुमच्याच तालुक्यामध्ये तुमच्यावर अन्याय होत असते तर तुम्ही मला काय न्याय मिळवून देऊ शकता? म्हणून अशा या अनेक कारणामुळे मी भारतीय जनता पार्टीचा प्राथमिक सदस्यपदाचा राजीनामा दिलो. माझी पत्नी महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षा होत्या, त्यांनीसुद्धा राजीनामा दिलेला आहे. आणि भाजपच्या ह्या जे कंटाळवाणं एक किळसवाणं जे कार्य आहे, किळसवाणं पद्धत म्हणजे जेणेकरून ठीक आहे पक्ष फोडून एकनाथराव शिंदे साहेबांना CM बनवलं तोपर्यंत ठीक, पण नंतर अशोकराव चव्हाणला भाजपमध्ये घेणे, अजित पवारला भाजपमध्ये घेणे, या सगळ्या गोष्टीला आम्ही पक्षाचे कार्यकर्तेच नाही, जनताच कंटाळली आणि याचं प्रत्यय लोकसभेला आलेला आहे. विधानसभेत तर याच्यापेक्षा जास्त आणखी कळून येईल की जनतेच्या मनात किती रोष आहे भाजपच्या नीतीविषयी, भाजपच्या वाटचालीविषयी, हे सगळं लोक विधानसभेमध्ये कळेलच. आणि यापुढे जास्त मी काही बोलू शकत नाही.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.